वहिनींनी आता बाहेर पडलं पाहिजे असं भास्कर जाधवांचं वक्तव्य चर्चेचा विषय ठरतंय. एका सभेत बोलत असताना भास्कर जाधव यांनी रश्मी ठाकरे यांना विनंती केली की गद्दारांनी डाव साधल्यामुळे पक्षाची खूप पडझड झाली आहे, त्यामुळे रश्मी वहिनी तुम्ही आता बाहेर पडलं पाहिजे. महाराष्ट्रातील प्रत्येक महिलेच्या मनात तुम्ही आहात. पूर्व विदर्भात पक्षाने माझी नेमणूक केली असल्याने तेथील महिला मला सतत विचारतात की रश्मी वहिनींना आमच्यात येऊ द्या. ठाकरेंच्या Shivsena पक्षात रश्मी ठाकरे यांच्या ऍक्टिव्हली सहभागी होण्याच्या चर्चा होत्याच, मात्र आता भास्कर जाधव यांच्या वक्तव्याने नव्याने भर पडली आहे. अनेक जाणकार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या पडद्यामागची सर्वात महत्त्वाची व्यक्ती कोण असेल तर त्या म्हणजे रश्मी ठाकरे असा उल्लेख करतात. कुठलीही राजकीय महत्वाकांक्षा अद्याप जरी दिसत नसली तरी शिवसेनेच्या निर्णय प्रक्रियेत रश्मी ठाकरे नेहमी असतात. त्यात भास्कर जाधव थेट रश्मी ठाकरे यांना राजकारणात येण्याची विनंती करतात. नक्की यामागे काय अर्थ आहे? खरंच रश्मी ठाकरे याच ठाकरे गटाचा शेवटचा आधार ठरतील का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सौरभ आणि तुम्ही पाहता Infowari. डोंबिवली शहरात एका मध्यमवर्गीय कुटुंबात रश्मी ठाकरे यांचा जन्म झाला. माहेरचे नाव रश्मी पाटणकर. मुलुंडच्या वझे केळकर कॉलेजमधून त्यांनी पदवीचे शिक्षण पूर्ण केले. रश्मी ठाकरे या एका छोट्या व्यावसायिकाची मुलगी असल्याने स्वतःच्या पाया उभे राहण्याचं मानस त्यांच्यात लहानपणापासूनच होतं. कॉन्ट्रॅक्ट तत्वावर रश्मी ठाकरे यांनी एल I C मध्ये आपल्या नोकरीला सुरुवात केली. एल I C मध्ये असताना रश्मी ठाकरे यांना एक चांगली मैत्रीण मिळाली, त्या म्हणजे जयवंती ठाकरे. जयवंती ठाकरे म्हणजे राज ठाकरे यांची बहीण. जयवंती ठाकरे यांच्या माध्यमातून त्यांची उद्धव ठाकरेंबरोबर ओळख झाली आणि त्या ओळखीचे रूपांतर पुढे प्रेमात झाले. त्या काळात उद्धव ठाकरे फोटोग्राफी करत असत आणि त्यांची एक जाहिरात कंपनी होती. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये रश्मी ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा विवाह झाला. त्यानंतर आदित्य आणि तेजस अशी दोन मुले जन्माला आली. सध्या आदित्य ठाकरे आमदार आहेत आणि त्यांच्यामार्फत ठाकरे घराण्यातील पहिलाच माणूस थेट राजकारणात उतरला होता. आदित्य ठाकरे यांच्या राजकारणात उतरण्याच्या निर्णयात देखील रश्मी ठाकरे यांचा हात होता असं सांगण्यात येतं. रश्मी ठाकरे यांचा राजकीय प्रेझेन्स बघायचा झाल्यास रश्मी ठाकरे शिवसेनेच्या अनेक कार्यक्रमात उपस्थित असतात, पण त्यांनी अद्यापर्यंत कोणतेही पद स्वीकारले नव्हते. काही महिन्यापूर्वी सामनाच्या संपादक पदाने राजकारणात येतात की काय असे अंदाज बांधले जात होते. असंही ठाकरे घराण्यातील अनेक स्त्रिया याआधी राजकीय पटलावर थेट आल्या नसल्या तरी अप्रत्यक्षपणे राजकारणाशी जुळवून घेत आल्या आहेत. मीनाताई ठाकरे बाळासाहेबांसोबत राज्यभर फिरायच्या, कार्यकर्त्यांना आईचे प्रेम द्यायच्या. यानंतर राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे सुद्धा राज ठाकरेंबरोबर अनेकदा राज्यभर फिरताना दिसतात. रश्मी ठाकरे यांचा प्रवास देखील एका सर्वसामान्य कुटुंबातील मुलगी ते ठाकरे घराण्याची सून आणि माजी मुख्यमंत्री यांची पत्नी असा राहिला आहे. रश्मी ठाकरे यांचा शिवसेनेतील पडद्यामागचा वावर आणि त्यांचं वजन लक्षात घेता एक महत्त्वाची व्यक्ती शिवसेनेत आहे असे दिसून येते. उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्यावेळेस रश्मी ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा एक फोटो व्हायरल झाला होता. अनेकांनी त्यावर स्पेशल अशा कमेंट दिल्या होत्या. अनेकांनी त्यांना फर्स्ट लेडी आणि काहींनी तर त्यांना दुसऱ्या मासाहेब असे म्हणून उद्भवले होते. उद्धव ठाकरे पक्षप्रमुख व्हायच्या आधी राजकारणात फारसे सक्रिय नव्हते. शिवसेनेचे सर्व सूत्रे बाळासाहेब ठाकरे चालवत असत आणि त्या मागोमाग राज ठाकरे हे चालवत होते. असं बोललं जातं की रश्मी ठाकरेंमुळेच उद्धव ठाकरे यांनी राजकारणात प्रवेश केला, कारण याआधी कुठलीही राजकीय महत्वाकांक्षा उद्धव ठाकरेंमध्ये दिसत नसली तरी सुरुवातीच्या काळात उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर अनेक प्रश्न उपस्थित केले गेले, पण वेळोवेळी त्यांना मार्गदर्शन आणि आधार रश्मी ठाकरेंकडूनच मिळाला गेला. शिवसेनेच्या पडत्या काळात उद्धव ठाकरेंना साथ देणाऱ्या रश्मी ठाकरेच होत्या.
उद्धव ठाकरे यांच्या राजकीय प्रवेशामागे रश्मी ठाकरे यांचा हात होताच, पण शिवसेनेतल्या पडद्यामागे दबक्या आवाजात रश्मी ठाकरे यांच्या ताकदीची नेहमी चर्चा असायची. शिवसेनेच्या महिला नेत्यांच्या अनेक कार्यक्रमात रश्मी ठाकरे जातीने हातच असल्याचे दिसून आले आहे. व्यासपीठावरून त्यांनी कधी भाषण दिले नसले तरी सुद्धा उद्धव ठाकरे पक्षप्रमुख झाल्यानंतर त्यांच्यासोबत राजकीय दौऱ्यांमध्ये रश्मी ठाकरे दिसून आल्या होत्या. Shivsena विरोधी पक्षात असताना रश्मी ठाकरे जास्त ऍक्टिव्ह होत्या. रश्मी ठाकरे यांची स्वतःची वैयक्तिक अशी राजकीय भूमिका अद्याप जरी दिसून आली नसली तरी उद्धव ठाकरे आणि मुलगा आदित्य ठाकरे यांच्यासाठी रश्मी ठाकरे जास्त ऍक्टिव्ह दिसल्या. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा इलेक्शनला वरळीतून आदित्य ठाकरे उभे होते, त्यावेळेस क्षणोक्षणी रश्मी ठाकरे आपल्या मुलासोबत दिसत होत्या. एक किस्सा अत्यंत महत्त्वाचा आहे, तो म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीआधी Shivsena आणि भाजप यांचे संबंध अत्यंत खराब झाले होते. दोन्ही पक्ष एकत्र निवडणूक लढवतील की नाही यात खूप शंका होती. त्यातच तत्कालीन काळात भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह मुंबईत आले आणि संयुक्त पत्रकार परिषद घेऊन युतीची घोषणा केली. एवढे संबंध खराब असताना युती कशी झाली असा प्रश्न एका लोकमतच्या कार्यक्रमात अभिनेता रितेश देशमुख यांनी devendrafadnvis यांना विचारला. Shivsena आणि भाजपचे एवढे संबंध ताणले गेले होते तरी दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या आधी एकत्र कसे आले याची स्क्रिप्ट नेमकी कोणी लिहिली असाही प्रश्न रितेश देशमुख यांनी विचारला. त्यावर devendrafadnvis म्हणाले की जेव्हा मी मातोश्रीला गेलो तेव्हा रश्मी वहिनींनी आम्हाला वडा आणि साबुदाण्याची खिचडी खाऊ घातली. त्यानंतर चर्चेला जागाच उरली नाही आणि तिथेच विषय संपला आणि युती झाली. यावर सभागृहात एकच हाशा पिकला. जरी devendrafadnvis यांनी मिश्किलपणे उत्तर दिले असले तरी भाजप आणि Shivsena युतीमागे रश्मी ठाकरे यांचेच डोके होते असेच फडणवीस यांच्या शब्दातून दिसत होते. उद्धव ठाकरे यांच्याबाबत कोणतीही राजकीय घडामोड असो त्यात रश्मी ठाकरे महत्त्वाचा रोल प्ले करताना दिसून आले आहेत. त्या अनेक निर्णयांमध्ये उद्धव ठाकरेंना कन्व्हिन्स करताना सुद्धा दिसून येतात असे ज्येष्ठ पत्रकार सांगतात. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद मिळण्यापासून ते आदित्य ठाकरे आमदार आणि मंत्री होईपर्यंत त्याचबरोबर शिवसेनेची धुरा सांभाळण्यात रश्मी ठाकरे यांचा महत्त्वाचा वाटा आहे. त्यामुळे येत्या काळात जर रश्मी ठाकरे थेट राजकारणात उतरल्या तर उद्धव ठाकरे यांसाठी हुकमाचा एक्का नक्की ठरू शकतात. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या Infowari चॅनलला सबस्क्राईब करा.